वाटतंय तुम्हाला?
दहा वर्षाच्या वयामध्ये मी संघ समितीशी शाखेशी जोडले गेले. अकरावीला असताना मी विद्यार्थी परिषदेशी जोडले गेले आणि नव्वद नंतर मी भारतीय जनता पार्टीच्या कामाला सुरुवात केली. जिल्हा भारतीय जनता पार्टीने मला जिल्ह्याची महिला मोर्चाचं अध्यक्षपद दिलं. मी पूर्ण जिल्हा पिंजून काढला, प्रत्येक तालुक्यापर्यंत पोचले. त्या पद्धतीने मला चांगलं काम करता आलं. महिलांसाठी मी आंदोलनं केली, बचत गटांसाठी मी चार टक्के कर्जपुरवठा व्याजदराने कर्जपुरवठा म्हणून आंदोलनं केली. पण हे करत असताना माझा ॲक्सिडेंट पण झाला. त्यावेळेला माझ्यासोबतची मैत्रीण माझी ऑन the spot गेली, आमची कार्यकर्ती, त्यातनं मी वाचले. तेव्हा मला असं वाटलं की आपल्याला हे मिळालेलं लाईफ जे एक बोनस लाईफ आहे, म्हणून जनतेची आपण कामं केली पाहिजे, जनतेमध्ये राहिलं पाहिजे, जनतेच्या भावनांची कदर केली पाहिजे. कारण हेच मला भारतीय जनता पार्टीमध्ये आणि संघ परिवारामध्ये शिकवलं गेलं होतं. त्या माध्यमातून माझी नाळ जोडली गेली होती. हे करत असताना मला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळाल्यानंतर मी अध्यक्ष पण झाले आणि अध्यक्षाच्या माध्यमातून मला पूर्ण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ह्या मतदारसंघामध्ये मला खूप चांगली कामं करता आली. पाणीपुरवठ्याच्या योजना असतील, मुलांसाठी शाळा खोल्या असतील, अंगणवाड्या असतील, पाणीपुरवठ्याच्या योजना असतील, सिंचनच्या बंधाऱ्यांची कामं असतील, खूप चांगली कामं मी ग्रामपंचायतपर्यंत पोहोचू शकले, काम करू शकले, याचा पण मला अभिमान आहे. पण हे करत असताना महिलांच्या उत्थानासाठी पण मी खूप चांगलं काम करू शकले. पण हे करत असताना मला महाराष्ट्र महिला पुरुषाची प्रदेशाध्यक्ष पदाची पण जबाबदारी देण्यात आली. त्यासाठी मी अख्खा महाराष्ट्र पण पिंजून काढला. बाय रोड तासन तास मी प्रवास केला. मुंबई असेल, पुणे असेल, मी वन डे प्रवास करून jalgav मध्ये परत येत होते. हे करत असताना मी कुठल्या प्रकारची तमा, रात्र पहाट असेल, कुठल्या प्रकारची तमा मी बाळगली नाही. आज मला loksbha चं ज्यावेळेला उमेदवारी दिली गेली, माझा फॉर्म भरला गेला, याचा मला आनंद आहे की माझ्या पार्टीने एका महिलेचा सन्मान केला, त्याचा मला आनंद पण आहे. पण काय कारणामुळे मला माहिती नाही, पण आज दुसरा फॉर्म भरला जातो आहे. पण आजपर्यंत मी एम के अण्णांचे चार टर्म असतील, एम के अण्णा पाटील साहेबांचे चार टर्म loksbha ला ते निवडणुकीला उभे राहिले, त्यावेळेला मी प्रचार केला. त्याच्यानंतर दोन टर्म खासदार ए टी नाना पाटील साहेबांचं तिकीट दिलं गेलं, त्यावेळेला मी ह्या loksbha मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचून पार्टीचं ध्येय धोरणं पोहोचवण्याचं काम करून प्रचार केला. आज मला असं वाटतं की मला ज्या पद्धतीने पार्टीने तिकीट दिलं होतं तर मला चांगल्या पद्धतीने काम करता आलं असतं. पण आज तीस वर्ष झाले मी कष्ट करून भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेऊन तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम केलं आहे. पण आज मला सांग.